हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आपला आता सुरू आहे पितृपक्ष आणि लवकरच पितृपक्ष संपणार आहे 2 ऑक्टोबर रोजी आणि त्यानंतर 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. तर 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्यासुद्धा आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्याच दिवशी यंदा 2024चं दुसरं सूर्यग्रहण लागणार आहे. तर या सूर्यग्रहणाबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर नेमकं सर्वपित्री अमावस्येच्याच दिवशी सूर्यग्रहण आहे, तर तर्पणविधी करायचा का, आपण श्राद्ध करू शकतो का, किंवा सूतक काळ कधी असेल आणि या ग्रहणाचा आपल्यावरती काय परिणाम होईल आणि नवरात्रोत्सवाच्या आदल्या दिवशी असल्यामुळे घटस्थापनेवरती काय परिणाम होईल, हे सगळं काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी आपण बघूया नवरात्रीच्या आदल्या दिवशी जे सूर्यग्रहण, दुसरं सूर्यग्रहण सुरू होणार आहे त्याची वेळ काय आहे, सूतक काळ काय असेल आणि किती वेळ सूर्यग्रहण दिसणार आहे याची आपण अगोदर माहिती घेऊया आणि मग त्याचा काय परिणाम होणार आहे ते बघूया. ग्रहण हे 1 ऑक्टोबरला रात्री 9 वाजून 40 मिनिटाला लागणार आहे, तर ते 2 ऑक्टोबरला सकाळी पहाटेपर्यंत 3 वाजून 17 मिनिटापर्यंत असणार आहे. आता भारतात सूतक काळ जो आहे 12 तास आधी लागत असतो, त्याच्यामुळे तो सकाळी 1 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 13 मिनिटांनी ते ग्रहण संपेपर्यंत असणार आहे. सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच नवरात्रोत्सव सुरू होत आहे. श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान हे सूर्यग्रहणाच्या मोक्षकालानंतरच करावं असं म्हणलं जातं. आता आपण जाणून घेऊया ग्रहणाचा काळ काय असणार आहे आणि मग त्याचा परिणाम काय होईल. पंचांगानुसार जसं मी आधी सांगितलं, सूर्यग्रहण जे आहे ते 1 ऑक्टोबरला रात्री 9 वाजून 14 मिनिटांनी सुरू होईल, जे पहाटे 3 वाजून 17 मिनिटापर्यंत संपेल. तर त्याचा एकूण जो कालावधी आहे सुमारे 6 तास 6 मिनिटापर्यंतचा असणार आहे. सूर्यग्रहण हे अमावस्या तिथीला आल्यामुळे आता बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम आहे की आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जे श्राद्धविधी, तर्पणविधी करत असतो, पिंडदान विधी करत असतो, ते कशा प्रकारे करायचे. आता आपण बघूया की हे कुठल्या कुठल्या देशांमध्ये दिसणार आहे. तर ग्रहण जे आहे suryagrahan2024 हे दक्षिण अमेरिकेच्या उत्तरेकडील भाग, Arctic, Argentina, Brazil, Peru, Fiji, Chile या भागांमध्ये दिसणार आहे आणि अमेरिका आणि दक्षिण प्रशांत महासागर या काही भागांमध्ये सुद्धा दिसणार आहे. तर हे वर्षाचं 2024चं जे दुसरं सूर्यग्रहण आहे हे भारतात दिसणार नाही आहे. याचं कारण म्हणजे सूर्यग्रहण जे आहे ते रात्री लागत आहे 9 वाजून 13 मिनिटांनी ते पहाटे 3 वाजून 17 मिनिटांनी. तर आपली सूर्याची उदयतिथी भारतात त्यावेळेत येत नसल्याने ही जी तिथी आहे ही अमेरिकेमधल्या भागांमध्ये दिसणार आहे. तर सूर्यग्रहण हे भारतात त्यामुळे दिसणार नसेल, कारण आपल्याकडे त्यावेळेला रात्र असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला या सूर्यग्रहणाचे कुठलेही वेदादी नियम पाळायचे नाहीत.
त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्येच्या सकाळीच पहाटे 3 वाजून 17 मिनिटांनीच हे सूर्यग्रहण संपत आहे. त्यामुळे आपण सकाळी शुचिर्भूत होऊन सूर्यग्रहण पूर्णरित्या संपल्यानंतर, असंही ते भारतात दिसणार नाहीच आहे, पण तरीही काही लोक जे नियम पाळणार आहेत तर ते सूर्यग्रहण संपल्यानंतर सकाळी 12 वाजेपर्यंत, म्हणजे आपण जे श्राद्धविधी करतो दुपारी 12 वाजेपर्यंत ते सगळे आपण करू शकतो आणि त्याच्यानंतर आपण सगळी स्वच्छता करून नवरात्रोत्सवाला सुद्धा प्रारंभ करू शकतो. त्याचबरोबर हे सूर्यग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे भारतात राहणाऱ्या लोकांनी याचे वेदादी नियमांचं पालन नाही केलं तरी चालेल. आपण सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी, तर्पणविधी सगळं काही करू शकतो. त्याचबरोबर नवरात्रोत्सवसुद्धा साजरा करू शकतो. परंतु भारतातील काही लोक जे अमेरिकेच्या काही भागांमध्ये राहतात किंवा सूर्यग्रहण जिथे दिसणार आहे त्या भागात राहतात, तर त्यांना सगळ्यांना वेदादी नियम पाळावे लागतील आणि त्याचबरोबरच आपल्याला तिथीनुसार जे काही आपले श्राद्धविधी आहेत ते करावे लागतील. त्यामुळे आपण कुठलीही काळजी न करता सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सगळ्या काही सेवासुद्धा करू शकतो, श्राद्धविधीसुद्धा करू शकतो, त्याचबरोबर नवरात्रोत्सवाची तयारीसुद्धा करू शकतो. Suryagrahan2024 बाबतीत अजून जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण नवरात्रोत्सवाचे नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत.